नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शिळ्या चपात्याचा चिवडा. तर आपल्या घरामध्ये एखादी चपाती, एक दोन चपात्या कधी ना कधी उरत असतात, तर त्या चपात्याचा आपण काय करावं बरं? तर आज आपण एकदम टेस्टी असा लागणारा चपात्यांचा चिवडा बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर आता आपण इथे चपात्याचे तुकडे करून घेऊया. याचे आपल्याला पहिल्यांदा काटे काढून घ्यायचे, कडक असतात त्यामुळे आपल्याला हे काटे काढून घ्यायचे आहेत. याच्या अगोदर असे तुकडे करून घेऊया. तर आपल्या चपातीचा चुरा करून झालेला आहे आणि आता याच्यामध्ये थोडंसंच पाणी आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे हपका मारून घ्यायचा आहे आणि थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे न पाणी टाकताही असंच बनवून खाल्लं तरी छान लागतं. तर असा पाण्याचा हबका मारून जर घेऊन जर केलं तर एकदम छान लागतं. आता इतर साहित्य बघूया आपण. इथे एक मोठी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. एक बटाटा आहे कच्चा, त्याची वरचे सालं काढून घ्यायचे आहेत आणि धुवून घ्यायचं आहे. इथे एक बारीक चिरलेला कांदा आणि तीन चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि ते दोन माप तेल घ्यायचं आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग सुरू करूया. आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्यामध्ये त्यावर एक कढई ठेवून घेऊया. हे गरम झालेले आहे, या कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर तेल गरम झाल्यावर यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेऊया आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे. आता आपलं जिरं तडतडलं आहे. आता यामध्ये कांदा, हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे हलवून घेऊया. आता यामध्येच हे बटाटे टाकून घेऊया. थोडंसं परतून घेऊया.
आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. आता याला दोन मिनिटं चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये आपले बटाटे थोडेसे तळून निघतात. आता हे आपला कांदा, बटाटे, शेंगदाणे तेलामध्ये चांगले परतून झालेले आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, थोडंसं हलवून घेऊया. आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपले दोन मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये चपात्याचा चुरा टाकून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. चपात्याचा चुरा केल्या केल्या ह्याला थोडासा पाण्याचा हबका मारल्याने आपलं एकदम हे मऊसूत असं ही अशी ट्रिक तुम्ही वापरून बघा. तर याला चांगलं मस्त मिक्स करून घेऊया. आपलं हे बनवून झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि आता याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे आपला शिळ्या चपातीचा चिवडा करून तयार आहे. तो तुम्ही सकाळीही नाश्त्यासाठी बनवू शकता आणि वरील लिंबू पिळून खाऊ शकता. आणि तुम्ही हे नक्की करून बघा आणि कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.